रोजा म्हणजे पहाटेपासून सूर्यास्तापर्यंत अन्न पाणी सोडणं नव्हे. रोजा हा डोळ्यांचा, जिव्हेचा, कानांचा, हातापायांचा सुद्धा आहे. आदर्श माणूस, आदर्श कुटुंब आणि आदर्श समाज निर्मिती हाच रोजाचा मूळ उद्देश आहे. रोजेदार माणसाचं बोलणं, ऐकणं, पाहणं, वागणं आणि देवाणघेवाण आदर्शवत असली पाहिजे. इंद्रियांवर ताबा असायला हवा, अन्यथा रोजा ठेवून जो खोटे बोलतो, खोटे वागणं सोडत नाही, त्याच्या निव्वळ उपासमारीची अल्लाला काडी मात्र गरज नसल्याचं आणि हेच प्रेषितांना अपेक्षित असल्याचं डॉक्टर रफिक सय्यद यांनी रोजा इफ्तार कार्यक्रमादरम्यान उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं. जामा मस्जिद श्रीगोंदा इथं हिंदू मुस्लिम यांच्या संयुक्त रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. इस्लाम आणि रोजा याविषयी मार्गदर्शन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट संभाजी बोर्डे हे उपस्थित होते. कलमा, नमाज, जकात, रोजा आणि हज हे इस्लामचं मूळ स्तंभ असल्याचं सांगून डॉक्टर सय्यद पुढे म्हणाले की रमजान या पवित्र महिन्यामध्ये रोजे अदा केले जातात. सूर्य उगवण्याच्या दीड तास अगोदरपासून रोजाची सुरुवात होऊन सूर्यास्तानंतर इफ्तारनं याची सांगता होते. दरम्यानच्या काळात परमेश्वराचं नामस्मरण, इबादत केली जाते. केवळ उपाशी राहणं म्हणजे रोजा नव्हे, तर रोजेदारावर अनेक बंधनं असतात, त्याचं तंतोतंत पालन होणं आवश्यक असतं, तरच रोजा हा पूर्ण होतो. रोजा असताना रोजेदारांना आपले डोळे, कान, हात, पाय, जिव्हा आदींवर देखील नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. वाईट बोलणं, वाईट ऐकणं, हातानं पायानं कोणाला त्रास देणं असं प्रकार घडल्यास त्याला रोजा म्हणता येणार नाही. आपल्यापासून इतरांना त्रास होईल असं कृत्य आपल्याकडनं होता कामा नये याची पुरेपूर काळजी घ्यावी लागते. पवित्र ग्रंथ कुराणचा दाखला देत त्यांनी म्हटलं की जीवनाचं सार्थक करा, ज्यांच्यात वाद आहे ते मिटवा, भावाभावामध्ये असलेले मतभेद मिटवा, त्यांना जोडण्याचं काम करा, घोटाळे बेमानी करू नका, परोपकार करा, चांगलं कर्म करा, ते तुमच्या बरोबर येणार आहे. या शिकवणीनुसार पालन केलं तर तुमच्या रोजाचे आणि जीवनाचं सार्थक होईल आणि या पवित्र महिन्यात आचरणात आणलेल्या प्रत्येक चांगल्या सवयीचं तुम्ही आदी व्हाल, ज्यामुळं तुम्हाला कायम चांगले वागण्याची सवय लागेल. डॉक्टर नाही होता आलं, इंजिनियर नाही होता आलं, वकील नाही होता आलं तरी चालेल, किमान चांगला माणूस झाला तरी खूप, असं सांगून त्यांनी मानवी जीवनाचा खरा अर्थ समजविला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट बोरुडे यांनी प्रथम वेळेस या पवित्र ठिकाणी आल्याचा आनंद तर झाला आहेच, मुस्लिम समाजाच्या लोकांनी सर्व समाजातील लोकांना एकत्रित बोलावून प्रेषितांना अपेक्षित असा जीवन जगण्याचा मार्ग दाखवून या अमृततुल्य डोसबरोबरच इतक्या प्रेमानं जवळ बसून स्वतः घेत असलेल्या रोजाचा प्रसाद अर्थात आपल्या घासातील घास आम्हालाही दिला, हा भाईचारा पाहून आपण भारावून गेलो असं सांगत बोरुडे म्हणाले, बाहेर ज्याप्रमाणे मुस्लिमांबद्दल गैरसमज पसरवून हे वाईट आहेत असं भासवण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र इथे आल्यानंतर वेगळीच पवित्रता आणि बंधुभाव आणि प्रेम पाहायला मिळालं, याचा मनस्वी आनंद झाल्याचं ते सांगून हे कार्यक्रम वारंवार व्हावे, त्यामुळं आपापसातील प्रेम आणखी वृद्धिंगत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी पवित्र रमजान आणि रोजानिमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आणि इफ्तार कार्यक्रमाची सांगता झाली. मुस्लिम बांधवांनी केलेल्या नेटक्या नियोजनाचं आणि प्रेमानं दिलेल्या इफ्तार पार्टीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आज श्रीगोंदा या संतभूमीमध्ये पवित्र रमजान सणानिमित्त जामा मस्जिद या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचं संध्याकाळी आयोजन झालेलं होतं आणि या कार्यक्रमासाठी सर्व धर्मीय कार्यकर्ते आणि विचारवंत लोकांना आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी आणि तसेच विशेष करून जे आजचे प्रवचनकार, प्रबोधनकार डॉक्टर रफिक सय्यद साहेब यांनी आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन अनेक सर्व धर्मीय कार्यकर्ते आज या ठिकाणी एकत्रित आले आणि एकत्रित येऊन या मुस्लिम धर्मीय आणि इस्लाम धर्म आणि रोजा आणि इस्लाम धर्माचा पवित्र ग्रंथ याच्याबद्दल जी काही समाजामध्ये इतर धर्मीय लोकांच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका आहेत आणि त्या शंका कुशंकांना काही प्रतिगामी विचाराचे लोक आणखी त्याच्यामध्ये ठिणग्या टाकण्याचं काम करतात आणि ह्या ज्या काही सर्व कल्पना ज्या होत्या त्या कल्पनांना आज या श्रीगोंदा शहरामधील या कार्यक्रमामध्ये, मशिदीमधील कार्य सर्वधर्मीय कार्यक्रमामध्ये प्रबोधन झालं आणि प्रबोधन होऊन ह्या मशिदीमध्ये आणि या धर्मामध्ये चांगला सुसंस्कृत माणूस आणि नागरिक बनविण्याचं काम या धर्मामध्ये केलं जातंय.
आज श्री क्षेत्र संत शेख महम्मद महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या श्रीगोंदा नगरीमध्ये जुमा मशिदीत सर्व धर्मीय बांधवांसाठी रमजान निमित्त रोजा इफ्तार कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं आणि या सार्वजनिक कार्यक्रमाला सर्व धर्मीयांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्व धर्मीय लोक बहुसंख्येने उपस्थित झाले आणि प्रस्तुत प्रसंगी रोजा, त्याचा उद्देश, कुराण, त्याचा संदेश याविषयी एक सविस्तर माहिती देशबांधवांना देण्यात आली. प्रामुख्यानं रोजा म्हणजे पैगंबरांच्या शब्दात पहाटेपासून ते सूर्यास्तापर्यंत अन्न पाणी सोडण्याचं नाव नाही, तर रोजा जिवेचा सुद्धा आहे.
डोळ्यांचा सुद्धा आहे, कानांचा, हातापायांचा सुद्धा आहे. ही खूप वेगळी अशी पण वास्तव माहिती समाज बांधवांपर्यंत गेली आणि आज त्याची गरज आहे.
प्रतिनिधी Abid Khan, N T V news Marathi, Ahilyanagar.